नमस्कार मित्रांनो, मी अनुर मोहिते, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे gurupornima आणि अनेक जण आपल्या गुरुंना वंदन करतात, मानवंदना देतात. तर कोणाच्या शिक्षणातील गुरु असतील, कोणाच्या प्रवासातील असतील, कोणाच्या कोणतेही मार्गदर्शक असतील, प्रत्येक ठिकाणी गुरु आपल्या सानिध्यात असतात. मग तो छोटा असो, मोठा असो, वयस्कर असो किंवा कसाही असो, आपण त्यांना गुरु मानतो. मग असे गुरु कधीकधी आपण जेव्हा gurupornima येते तर अशा गुरूंना आपण नेहमी वंदन करतो, म्हणजे त्यांचा आदर करतो आणि तो आदर लोकांपर्यंत रील्सच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपण तो सादर करतो किंवा साजरा करतो. पण खरंच आपण जर कधी आपल्या आयुष्यामध्ये डोकावून पाहिलं, ज्यांच्या ज्यांच्याकडून आपल्याला मदत होते, आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक वाटचालीवर ज्यांचा आपल्याला सहकार्य लाभतं, तर तुम्ही आपल्या आयुष्यामध्ये कधीतरी डोकावून पहा. कारण ज्यानं आपल्याला जन्म दिला, ज्याने आपल्याला लहानाचं मोठं केलं, अशा आईबापांना तुम्ही गुरु मानलं पाहिजे. आणि जर तुम्ही आईबापांना गुरु मानत असाल तर त्यांना त्रास न देणं हे त्यापेक्षा मोठं काम तुम्ही केलं पाहिजे. जर समाजामध्ये तुम्ही जर खरोखरच एखाद्या व्यक्तीला किंवा आईबापाला जर गुरु मानत असाल, जे वृद्धाश्रम बनले ते वृद्धाश्रम बनली नसती. कारण जर ज्या बापाने तुम्हाला लहानाचं मोठं केलं, लहान असताना तुम्हाला चालायसाठी बोट धरून चालायसाठी शिकवलं, ज्याने मोठं झाल्यानंतर तुम्हाला मोठ्या उच्च पदावर जाण्यासाठी आपल्या आयुष्यातील क्षण आणि रक्ताचा थेंब असेपर्यंत तुमच्यासाठी प्रयत्न केले, तुम्हाला शिकवलं, मोठं केलं आणि लग्न झाल्यानंतर तुम्ही आपलं लग्न झालं आहे म्हणून आपल्या बायकोचं पटत नाही की आपल्या भावाचं बहिणीचं पटत नाही म्हणून तुम्ही त्यांना अनाथ आश्रमात टाकता, यापेक्षा मोठं दुर्दैव काहीच असू शकत नाही. फक्त सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह राहून सोशल मीडियावरती लोकांना दाखवण्यासाठी gurupornima करण्यापेक्षा किंवा गुरु आहेत म्हणून दाखवण्यापेक्षा प्रत्यक्षात आयुष्यामध्ये प्रत्येकानं आपल्या आईबापांना ज्यांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं त्यांना नेहमी सहकार्य करणं गरजेचं आहे. त्यांना वृद्ध झाले म्हणून त्यांचा तिरस्कार न करता त्यांची मदत करणं गरजेचं आहे. त्यांना व्यवस्थित डॉक्टरकडे नेणं गरजेचं आहे. कारण ज्या पद्धतीने तुम्ही लहान होतात तेव्हा त्यांनी तुम्हाला ज्या पद्धतीने तुमची काळजी घेतली, तुम्हाला वेळोवेळी जेव्हा तुम्ही आजारी पडलात, कधीकधी तुम्हाला परिस्थिती नसताना तुम्हाला डॉक्टरकडे नेलं, तुम्हाला लहानाचं मोठं केलं, आपल्या रक्ताचा थेंब गाठवला, चढ उतार आयुष्यामध्ये येऊनसुद्धा त्यांनी तुम्हाला सांभाळ केला आणि त्याच आईबापाला जर तुम्ही अनाथ आश्रमात टाकत असाल तर यापेक्षा दुर्दैव कोणतंच असू शकत नाही. कारण वृद्धाश्रमात ज्या पद्धतीनं तुम्ही आईबापा पाहिलेत, अनेक श्रीमंत उच्च शिक्षित तरुणांचे आई-वडील हे वृद्धाश्रमात आपल्याला पाहायला भेटतात. समाजामध्ये वृद्धाश्रम असण्याचं कारण म्हणजे हे जास्त शिकलेले लोकच आहेत ते आपल्या आईबापांना वृद्धाश्रमात टाकतात. म्हणजेच काय, ज्यांनी तुमच्यासाठी आपलं आयुष्य अर्पण केलं, ज्यांनी तुम्हाला चांगल्या हुद्द्यावर पोचवलं आणि जर तुम्ही फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून सोशल मीडियावरती दाखवण्यासाठी gurupornima जर साजरी करत असाल आणि गुरु म्हणून कोणाला दुसऱ्याला मानत असाल तर यापेक्षा मोठं दुर्दैव तुमच्या आयुष्यामध्ये कोणतंच नाही. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त लोकांना दाखवण्यासाठी gurupornima साजरी करू नका.
तर खरंच आपल्या आईबापांना जर तुम्ही गुरु मानत असाल तर आयुष्याच्या शेवटीपर्यंत ते वयस्कर आहेत म्हणून त्यांना वृद्धाश्रमात न टाकता त्यांची सेवा करा, ज्या पद्धतीनं त्यांनी तुम्ही छोटे असताना तुमची सेवा केली, तरच खरोखरच एक gurupornima साजरा केल्याचा आनंद तुम्हाला होईल. तर मित्रांनो, तुमच्यासुद्धा घरी आई-वडील असतील तर त्यांची पहिली सेवा करा, मग तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून gurupornima साजरी करा. तर मित्रांनो, असं न करता आपल्या आई-बापाची जर खरोखरच आपल्याला गुरु म्हणून ज्यांनी आपलं लहानाचं मोठं केलं, ज्यांनी आपल्याला मार्ग दाखवला, दिशा दाखवली, लहान असताना आपल्या बोटाला पकडून चालायला शिकवलं, त्यांना गुरु मानून त्यांच्या वृद्ध काळात त्यांना ज्या समस्या आहेत त्यांना डॉक्टरकडे नेणं किंवा त्यांची सेवा करणं हे तुम्ही काम करा, तरच तुम्ही gurupornima आणि गुरु म्हणून मानण्यासाठी किंवा गुरु म्हणून एक आनंद साजरा करण्यासाठी एक चांगली व्यक्ती बनू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून, गुरुपौर्णिमेच्या माध्यमातून तुम्हाला हीच एक विनंती आहे, जेव्हा तुमचे आईवडील वृद्ध होतील किंवा वृद्ध असतील तर त्यांना त्रास न देता ज्या पद्धतीने त्यांनी तुम्हाला लहान असताना लहानाचं मोठं केलं, पडला तर उचललं आणि चालायला शिकवलं, ज्याने आपल्या आयुष्याचं क्षणांक्षण तुमच्यासाठी व्यतीत केला, पूर्ण आयुष्य तुमच्यासाठी घालवलं, अशा आईबापांना जेव्हा ते वृद्ध होतील तेव्हा त्यांना नेहमीच सहकार्य करा, आजारी बिलारी डॉक्टरकडे घेऊन जा, अशा प्रकारचं काम करा, परंतु त्यांना त्रास देऊ नका. तरच तुम्ही खरोखरच gurupornima साजरी केली किंवा गुरु म्हणून मानलं ते योग्य ठरेल. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा आपल्या आईबाबाला त्रास देत नसाल हीच अपेक्षा करूया आणि तुमच्या गुरूंना, तुमच्या आईवडिलांनासुद्धा गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा, तसेच ज्यांनी मला घडवलं त्यांनासुद्धा, माझ्या आईवडिलांनासुद्धा गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. या व्हिडिओवर इथेच थांबूया. जय महाराष्ट्र.